I News.
जीवन हे अत्यंत क्षणभंगूर आहे. काळाच्या पोटात काय दडले आहे हे कुणीही ओळखू शकले नाही. नियती किती क्रूर असते याची प्रचिती बागलाणकरांना आली. नामपूर येथील शिवाजी चौकातील हिरा हॉस्पिटलचे संचालक, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, सेवाभावी डॉक्टर सी एन पाटील, जिल्हा परिषदेच्या सदस्या सुनीता पाटील यांचे satana येथील डॉक्टर जावई आणि एकुलता एक अविवाहित डॉक्टर मुलगा यांच्यावर एकाच दिवशी अंत्यसंस्कार करण्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना घडल्याने शहरासह पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. डॉक्टर सी एन पाटील व जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुनीता पाटील यांचे जावई कोटबेल, तालुका baglan येथील निवृत्त वनविभागाचे अधिकारी वामनराव खैरनार यांचे चिरंजीव व समर्थ क्लिनिकचे संचालक डॉक्टर विजय वामनराव खैरनार, वय पस्तीस, यांना काही दिवसांपूर्वी डेंग्यूची लागण झाल्याने त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचे निधन झाल्याने satana येथील नवीन अमरधाममध्ये त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शहर व तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रासह मेडिकल व सामाजिक क्षेत्रातील जनसमुदाय उपस्थित होता. दुसऱ्या घटनेत डॉक्टर सी एन पाटील यांचा एकुलता एक मुलगा डॉक्टर आदित्य चिंतामण पाटील, वय पंचवीस, याने लातूर येथील वैद्यकीय महाविद्यालयात नुकतीच एमबीबीएसची पदवी उत्तीर्ण केली होती. यानंतर एम डी करण्याचे त्याचे स्वप्न होते. एमबीबीएसचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो आपल्या वडिलांच्या व्यवसायात त्यांना मदत करत असे. साधारण वीस दिवसांपूर्वी त्याला कावीळची लागण झाल्याने मालेगाव येथील खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला नाशिक येथे हलविण्यात आले. उपचारादरम्यान त्याचे निधन झाले. हजारो जनसमुदायाच्या साक्षीने मोसम तीरावरील स्मशानभूमीत त्याच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार झाले. तरुण जावई यांच्या अंत्यसंस्कारापाठोपाठ काही वेळातच उपचार सुरू असलेल्या मुलाचे निधन झाले. त्याच्यावर रात्रीच अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे कुपखेडा येथील पाटील व कोटबेल येथील खैरनार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कोरोना काळात डॉक्टर सी एन पाटील यांनी जीवावर उदार होऊन नागरिकांची सेवा केली. गोरगरीब रुग्णांच्या हक्काचा दवाखाना म्हणून डॉक्टर पाटील यांची ख्याती आहे. गेल्या पस्तीस वर्षांच्या कार्यकाळात शहरासह मोसम खोऱ्यातील हजारो रुग्णांना त्यांनी संजीवनी दिली. परंतु व्यवसायाने डॉक्टर असणाऱ्या आपला मुलगा आणि जावई यांना वाचविण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करूनही मृत्यूची झुंज अयशस्वी ठरल्याचे शल्य पाटील व खैरनार कुटुंबियांना बोचत राहील.
I News.
नमस्कार मित्रांनो, राजधानी ड्रेसेस आपल्यासाठी घेऊन आला आहे खास ब्लॅक अपर जॅकेट, ज्यामध्ये भरभरून स्टॉक आहे. हे तुम्हाला मिळणार आहे फक्त तीनशे वीस रुपयामध्ये. यामध्ये डबल पॉकेट चेन आणि हे वापरण्यासाठी एकदम लाईट वेट आहे. हे तुम्ही प्रवासात सहज कुठेही वापरू शकता. एक वेळा या राजधानीला व्हिजिट द्या.